नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही भाग एक पाहिला असेल तर तुम्हाला भाग दोन लगेच कळेल. तर तारीख निघली होती पूजेची आणि आम्हाला आता पूजेचा पूजेच्या तारखेच्या अगोदर आम्हाला घरात थोडे चेंजेस करायचे होते. त्याची गड गडबड चालू झाली, त्याची लगबग चालू झाली आणि त्याच दरम्यान मी खूप जास्त आजारी पडले होते आणि भारती हॉस्पिटल, नवले हॉस्पिटल असे बरेच हॉस्पिटल मी इथलं फिरले फिरले होते, पण मला कुठेच गुण नाही आला. पण मला एका ठिकाणी गुण आला आणि माझ तो किस्सा एक वेगळा आहे, मी नक्की तुमच्याबरोबर तो शेअर करेल. आणि चला आता मग पूजेचे पूजेविषयी बोलूयात. तर पूजेचं खरं तर अवनीच्या बाबांचं तसं म्हणणं होतं की पूजा नाही करायची, जरी केली एकतर म्हणजे खूप मोठी पूजा त्यांना घालायची नव्हती. त्यांचं म्हणणं असं होतं की आपण घर घेतलंय ना तर मग आपल्याशिवाय हा आनंद कोणालाच नाही होणार आहे, त्यामुळे आपण फक्त तुझ्या आईवडील बोलूयात आणि माझे दोन चार मित्र बोलून आपण छोटीशी पूजा घालूयात, घरीच स्वयंपाक वगैरे करूयात आणि ब्राह्मण काकांचं काय असेल ते करूयात, पण आपण पूजा नको घालायला. पण माझं म्हणणं असं होतं की आपण ही वास्तू पहिल्यांदाच एवढी मोठी आपण वास्तू घेतोय तर मग याच्यामध्ये सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभले पाहिजेत म्हणून, आणि आपल्या घरातनं ताटं जेवणारी ताटं पण उठली पाहिजेत, अन्नदानसुद्धा होतं आणि मूळ म्हणजे भेटीगाठी होतात आपल्या माणसांच्या. त्यामुळे मग मी हा पूजा घालण्याचा घाट घातला. बरं ठीक आहे म्हटले ते, तू म्हणशील तसं करूयात. आम्ही पूजेचा दिवस पूजेचा दिवस निश्चित केला, घराची सगळी कामं केली. आम्ही या घरासाठी पेंटर झालो, बांधकाम कामगार झालो असं म्हणायला हरकत नाही, कारण हे सगळं आम्ही आम्ही केलं आहे. फक्त घराला कलरसुद्धा आम्ही दिला आहे, म्हणजे हा कलर हा कलर सगळं चूज आम्ही केले दोघांनी आणि आम्ही आम्हीच दिले फक्त. आम्हाला ना कोणी मदत केली ना आम्हाला कोणी फोन करून विचारलं की तुम्हाला ठीक आहे तुमचं घर झालं आहे तर मग तुम्हाला काही मदत हवी आहे का वगैरे, कुणीच नाही विचारलं. आणि खूप जास्त या गोष्टीचं सुख आहे आम्हाला की आम्ही आमचं घर आमच्या हिमतीवर उभं केलं. आणि पूजेची तारीख वगैरे ठरल्यानंतर मग आम्ही सगळ्यांना सांगितलंच होतं हे या तारखे दिवशी पूजा आहे तर मग तुम्ही या. मग आदल्या दिवशी सगळे आले होते. पूजेच्या दिवशी माझी मोठी जाव, माझे मोठे दीर आले होते. त्यांचा मुलगा नव्हता आला कारण की त्याचा दहावीचा पहिला पेपर होता बोर्डाचा, त्यामुळे माझे सासरे पण नव्हते आले कारण त्याच्यापाशी कोणतरी पाहिजे होतं म्हणून. मग हे आल्यानंतर मग पूजेचा दिवस उजडला. पूजेच्या दिवशी आदल्या दिवस तर आदल्या दिवस तर दिवसभर आमचं धावपळ चालू होती. अक्षरशः माझे पाय तळपायांची खालून आग होत होती, एवढी आमची धावपळ चालू होती. अवनीचे बाबा दुपारीच गेले मंडईतून फुलं घेऊन आले. त्या खऱ्या फुलांचं आम्ही पूर्ण घरभर सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. माळा लावल्या होत्या, तोरण लावलं होतं आणि पूजेची जी रूम होती ती मी सजवली होती. खूप छान झालं होतं, खूप सुंदर झालं होतं. कुणीच मला हेल्पला आलं नव्हतं, हे सगळं मी एकटीने केलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि बरं झालं कुणी नाही आलं बोलवून सुद्धा, कारण की मला हे सगळं फील नसतं करता आलं. मला मी हां त्यांच्या सोपून मी निघून गेले असते, पण हे सगळं मी फील केलंय, हे मी केलंय सगळं, म्हणून मला खूप जास्त आनंद होतोय आज. आणि पूजेचा दिवस सकाळी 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 माझ्या लक्षात आलं की मी पिको फॉलला टाकलेली साडीच आणायचं विसरले.
शाबास बेटा.
काय बोलताय? मग अवनीच्या बाबांना सांगितलं की पिको फॉलला टाकलेली साडीच मी आणायचं विसरले, आता मी काय घालू? साड्या होत्या माझ्याकडे खूप होत्या, पण नवीन कोरं घालतात असं म्हणतात म्हणून ती साडी घेतली होती. आणि मग ती साडी फोन केला पिको फॉलवाल्याला, म्हटलं का ताई साडी तुमच्याकडेच राहिली, आता कसं करायचं? तर त्या माझ्यापासून चार पाच किलोमीटर लांब राहत होत्या. त्या म्हटल्या मला माहिती होतं तुम्ही विसरले आहात, कामाच्या गडबडीमध्ये राहिलं असेल, पण मी शेजारच्या दुकानात ठेवून आली. त्यांच्या शेजारी एक दुकान होतं, तिथं त्या साडी माझी ठेवून आल्या होत्या. मग म्हटलं चला आता ठीक आहे, दुकान उघडायची वाट बघेपर्यंत माझं मी इथली कामं उरकून घेतली.
घराला तोरणं वगैरे सकाळीच पहाटे येऊन लावली होती मी. रांगोळी वगैरे काढल्या होत्या, घर थोडं सजवलं होतं, स्वच्छता केली होती, झाडून काढलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही जाता जाता साडी घेऊन गेलो. पूजेच्या दिवशी तर मी एवढ्या सकाळी लवकर उठले, म्हणजे उठले नाही, मी झोपलेच नव्हते रात्रभर. काय राहिले बाबा काय राहिले, दहा दहा वेळेस चेक करत होते मी, कारण की आपल्या आयुष्यातील खूप मोठा आनंदाचा क्षण आहे आणि मला तो असा हे राहिले ते राहिले करायला घालवायचा नव्हता मला तो, म्हणून मी नेहमी चेक करत राहिले, हे राहिले ते राहिले. बामण काकांनी एवढी मोठी लिस्ट दिली होती सामानाची, ती मी दहा ते बारा वेळेस चेक केली असेल. हे सामान हे सामान हे सामान, एवढे पाट एवढे तामण एवढे ताटं. ते सगळं दिल्यानंतर मग मी परत सकाळी लवकरात लवकर लवकर जेवढ्या लवकर मला उठता येईल तेवढ्या लवकर झोपले नव्हते मी. एक निदान एक तासभराची फक्त झोप झाली माझी रात्री. ते झालं, मी सकाळी लवकर उठून पुरण घातलं, म्हणजे फक्त पोळ्या लाटायच्या ठेवल्या होत्या, बाकी सगळं झालं होतं सगळं. बिना मिठाचा भात झाला होता माझा घालून, आणि दही वगैरे सगळं, दूध जे बामण काकांनी सांगितलं ते सगळं आणून दिलं होतं त्यांना. आणि मग पूजेच्या दिवशी मग सकाळी आम्ही आवरलं लवकर, इकडे आलो आणि पूजेला बसल्यानंतर खूप जास्त भारी वाटत होतं. अख्ख्या बारा तेरा वर्षामध्ये आम्ही सगळा केलेला संघर्ष आमच्या डोळ्यासमोर असा जात होता. आम्ही ह्या घरासाठी किती धावपळ केली आहे, आम्ही असं उपाशी राहिलो वगैरे हे मी म्हणणार नाही, कारण की माझ्या ते बुद्धीला पटत नाही. खोटं सांगण्यात काहीच अर्थ नसतो लोकांना, पण आहे त्याच गोष्टींमध्ये आम्ही काटकसर केली. म्हणजे काय माहिती मग ह्याच गोष्टीचा लोकांना त्रास झाला की काय झालं माहिती. चांगली साथ दिली ती म्हणजे आमच्या अवनीने खूप, म्हणजे आमच्या कुठल्याही परिस्थितीत ती आमच्या बरोबर उभं राहिली. तिने कधीच माझ्याजवळ हट्ट नाही केला की मला ही गोष्ट हवी आहे आणि मला ती हवीच आहे म्हणून, अजिबात नाही. बाळा आपण थोड्या दिवसांनी घेऊयात, मग ठीक आहे. मग ती आम्ही तिला थोड्या दिवसांनी त्यासाठी वेगळे एफर्ट्स घेऊन आम्ही तिला ती गोष्ट द्यायचो. आणि तिच्याचमुळं हे सगळं शक्य झालं. हे घर तिचंच आहे, नेहमी तिचंच राहील हे घर. इतकं सुंदर, म्हणजे मला एवढं सुंदर बाळ आहे, काय सांगू मी, त्याचं वर्णन करणंच माझ्याकडनं शक्य नाही आहे, कारण की ते शब्दात मांडणं अजूनसुद्धा अवनी खूप मॅच्युरिटीपणे वागते, म्हणजे तिला खूप लवकर समज आली असं मला वाटतं. ती तिचं बालपण असं खूप लवकर हरवलं आहे तिच्याकडून असं मला वाटतं. काय माहिती परिस्थितीमुळे का तिला तशीच घडवली आहे देवाने, माहिती नाही, पण ती खूप जास्त समजदार आहे. आणि हे झालं असं. मग अवनीला पण नवीन कपडे घेतले होते, त्यांना पण नवीन कपडे घेतले होते. माझी तर नवीन साडीचा किस्सा तुम्ही ऐकलाच. तर असं झालं आणि खूप छान झाली पूजा. ह्यांच्या मित्रांनी खूप जास्त मदत केली, मी त्यांचे खूप थँकफुल आहे की त्यांनी रात्रीचं पण मला इथं फुलं वगैरे माळायला मदत केली, मेजरमेंट घ्यायला मदत केली आणि पूजेचं जेवण वगैरे ठरवताना पण मला त्यांनी मदत केली की वहिनी असं नाही असं करूयात. तर मला खूप जास्त सगळ्यांनी मदत केली, त्यांच्या मित्रांनी खूप जास्त मदत केली. पूजेच्या दिवशी ते बारा एक वाजेपर्यंत, रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत ते वाढायला मदत करत होते. आणि ज्या लोकांना फक्त फोनवरून सांगितलं ती लोकं बार रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत येत होती. म्हणजे तुम्ही विचार करा की फक्त पैशामुळे नाही माणसं जोडली जात, तर माणसं ही आपल्या विचारांवर जोडली जातात, आपल्या तोंडातल्या शब्दांवर जोडली जातात. किती छान आहे हे, खूप सुंदर आहे हे. म्हणजे ही सगळं या सगळ्या वातावरणाची मी कृतज्ञ आहे देवाची की मला त्यांनी एवढी चांगली आजूबाजूला माणसं दिली आहेत, एवढी चांगली लोकं दिली आहेत की ते माझ्या अशा वेळेस धावून येतात. म्हणजे ह्या वेळेस तर खरं रक्ताची नाती धावून यायला हवी होती, पण ते नसताना देखील त्यांनी आमची साथ नाही सोडली. त्यांच्या मित्रांनी वगैरे बारा बारा वाजेपर्यंत पोरं इथं थांबली, वाढू लागली. खूप छान वाटलं त्या दिवशी. आणि मग सगळी पूजा वगैरे झाली, सगळे आले, खूप आशीर्वाद मिळाले, खूप जास्त गिफ्ट आले. काही काही गिफ्टवर नावच नव्हती. आता गिफ्टचा व्हिडिओही मी नेक्स्ट टाईम नक्कीच घेऊन येईल. आणि.
मग पूजेच्या दिवशी माझ्या मामाच्या मुलींनी केक बनवून आणला होता, त्याचं सेलिब्रेशन आम्ही केलं. नंतर मग आईस्क्रीमची पार्टी झाली. खूप छान गंमत केली, मज्जा केली आणि अ, खूप छान मेमरीज, खूप छान आठवणीज आम्ही तयार केल्या त्या घरामध्ये. तर अ, अशी झाली आमची पूजा. हा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला सांगायला विसरू नका आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही असे क्षण जगलात का हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि thank you माझ्या व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल खूप खूप thank you. आणि मग चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.
पवित्रे मात्रे अविरं चरितानां रसदं ताशाकचपतीनां.
शिवाम्यम् अविरं चरितानामोचतीनां ताशाकचपतीनां.